नमस्कार. आपण जर राशनधारक असाल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. दोन हजार सव्वीसपासून एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून आपले राशन कार्ड हे बंद होणार आहे. त्याचं कारणही तसंच आहे, ज्याचे आतापर्यंत के वाय सी झालेले नाही आहे अशांच्या राशन कार्ड हे बंद करण्यात येणार आहे. आता के वाय सी झाली किंवा नाही हे आपण दोन मिनिटांमध्ये आपल्या मोबाईलच्या माध्यमातून बघणार आहोत. आपण स्वतः चेक करू शकता की आपलं राशन कार्डची के वाय सी झालेली आहे किंवा नाही. आता ही प्रोसिजर पूर्ण काय आहे हे संपूर्ण व्हिडिओ आपण या माध्यमातून बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आवडल्यास शेअर करा. आपल्याला व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे स्क्रिप्ट न करता, म्हणजे संपूर्ण प्रोसिजर आपल्या लक्षात येईल. आपण जर व्हिडिओ अर्धवट बघितला तर आपल्याला ते लक्षात येणार नाही, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, सर्वप्रथम आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअरवरती यायचं आहे. प्ले स्टोअरवरती आल्याच्या नंतर आपल्याला सर्च बारवरती क्लिक करायचं आहे आणि मेरा राशन या पद्धतीने या ठिकाणी टाईप करून घ्यायचं आहे. आपण ते ओपन केल्याच्या नंतर बघू शकता या पद्धतीने आपले जे ॲप्स आहे ते ओपन होईल, मेरा राशन ॲप. आता मी या ठिकाणी अगोदर इन्स्टॉल केलेलं आहे, त्यामुळे ओपनचा ऑप्शन येतो आहे. आपल्याला ते पहिले इन्स्टॉल करायचं आहे, योग्य ते परमिशन अलो करून ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर आपल्याला या पद्धतीनं इंटरफेस दिसेल. आता आपल्याला डिपार्टमेंट युजर्स आणि बेनिफिशरी युजर्स लॉगिनच्या ठिकाणी हे दोन ऑप्शन दिसते, तर आपल्याला बेनिफिशरी युजर्स यावरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी आपला आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. घरातील कोणत्याही व्यक्तीचा आधार नंबर या ठिकाणी टाकला तरी आपल्याला चालेल. आधार नंबर व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे आपल्याला. मी आधार नंबर टाकून घेतो आहे. बघा, आधार नंबर मी या ठिकाणी टाकून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला ज्या पद्धतीने हा कॅप्चा दिसतो त्या पद्धतीने कॅप्चा टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा हा न न चुकता टाकायचा आहे. कॅपिटल स्मॉल लेटर टाकताना विचारात घ्यायचे आहे आणि log in with O T P यावरती क्लिक करायचं आहे. बघा, log in with O T P यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला ओ ओ टी पी सेंड सक्सेसफुलीचा मेसेज येईल. ओकेवरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी आलेला ओ टी पी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. बघा, मी ओ टी पी टाकून घेतलेला आहे आणि व्हेरीफाय यावरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय यावरती क्लिक केल्याच्या नंतर ओ टी पी व्हेरीफाय सक्सेसफुलीचा असा मेसेज आपल्याला येईल आणि आपण क्रिएट एम पिनसुद्धा क्रिएट करू शकता, पण त्याची आवश्यकता नसल्यास आपल्याला स्क्रिप्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि समोर जायचं आहे. बघा, या ठिकाणी आपण आल्याच्या नंतर आपलं राशन कार्ड हे ओपन होईल. आपलं राशन कार्डचं जे हेड ऑफ फॅमिली आहे ते या ठिकाणी ओपन होईल, या ठिकाणी बघू शकता. आणि त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी त्याचा मोबाईल नंबर लक्षात येईल, ॲड्रेस लक्षात येईल, राशन कार्ड नंबर आणि संपूर्ण माहिती या ठिकाणी ओपन होते. आणि त्याच्यावरती आपण एक वेळ टॅप केलं की आपल्या राशन कार्डवरती जेवढी नावं आहेत तेवढी संपूर्ण नावं या ठिकाणी आपल्याला शो करतील. आणि आपण जेवढे मेंबर घरामध्ये आहेत त्यांची लिस्ट या ठिकाणी आपण बघू शकता. याला डिजिटल रेशन कार्ड असंही म्हटलं जातं आहे. आता आपल्याला बघायचं आहे के वाय सी झाली किंवा नाही, तर यासाठी आपल्याला यासाठी आपल्याला या ठिकाणी मॅनेज फॅमिली डिटेल्स यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्या नंतर आपण बघू शकता या ठिकाणी राशन कार्डसुद्धा दिसतंय आणि आपल्याला जर एखाद्या घरातील नवीन व्यक्तीचं नाव ॲड करायचं असेल तर या ठिकाणी आपण ॲड न्यू मेंबर या ठिकाणी ॲड करून घेऊ शकता. आता तुम्ही बघू शकता या ठिकाणी ज्यांची के वाय सी झालेली आहे, आता या ठिकाणी बघू शकता K Y C verified, K Y C verified, K Y C verified म्हणजे यांच्या के वाय सी ह्या झालेल्या आहेत. आता या ठिकाणी बघू शकता इथे के वाय सी व्हेरीफाईड आलेलं नाही आहे, म्हणजे ही के वाय सी झालेली नाही आहे. परंतु का झाली नाही आहे तर हे यांचं बायोमॅट्रिक अपडेट नाही आहे. हे घरातील सहा वर्षापेक्षा कमी लहान वयाने असलेले मुलं आहेत, यांची बायोमॅट्रिक अपडेट झालेली नाही आहे, म्हणून not reported by state या पद्धतीचा एरर येतो आहे. परंतु काहींची के वाय सी जर झाली नसेल तर या ठिकाणी के वाय सी पेंडिंगचा ऑप्शन येऊ शकतो किंवा not reported by स्टेटचा ऑप्शन येऊ शकतो. या ठिकाणी आपण बघू शकता की के वाय सी झाल्याचा आपल्याला व्हेरीफाय झाल्याचा मॅसेज दिसतोय. या पद्धतीने आपल्याला चेक करायचं आहे की आपल्या मोबाईलमध्ये की आपली के वाय सी झाली किंवा नाही. धन्यवाद.